अ, नमस्कार, मी समाधान वनसाळे. आज आपण अ, स्टेशन रोड या ठिकाणी आहोत. सातत्यानं नगरपालिकेच्या जे काय वेगळ्या पद्धतीचा कारभार आहे किंवा पंढरपूर डेव्हलप झालं पाहिजे असं सातत्यानं आवाज उठणारी अ, ही मंडळी आहेत. अ, पंढरपूरमधील अ, रस्ते असतील, पंढरपूरमधील अ, काय शासकीय इमारती असतील, पंढरपूरमधील अ, भाजी मंडई असेल, अशा विविध प्रश्नावर अ, आवाज उठवत आहेत आणि आज या ठिकाणी बेमुदत अ, इथं अ, उपोषणासाठी बसलेले आहेत. तर काय अजून काय त्यांच्या मागणी आहेत किंवा अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कशामुळे बेमुदत, म्हणजे आता जे उपोषण तुम्ही बेमुदत धरलेलं आहे उपोषण, ते कशा संदर्भात काय?
पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाकरता आणि जनतेच्या विकासाकरता आम्ही हे धरणं आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या काही मागण्या आहेत, प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये सर्वसामान्य लोकांना पान-, मा-, मालमत्ता कर, टॅक्स, महानगरपालिका टॅक्स हा पन्नास टक्के माफ व्हावी पहिली मागणी आहे आमची. दुसरी मागणी आहे युवकांसाठी सहा हजार गाड्या बांधण्यात यावे, व्यवसायधारक व्यवसाय करण्यासाठी व्यवसायधारकांसाठी सहा हजार गाड्या बांधण्यात यावे. तिसरी माग-, मागणी आहे जुने शॉपिंग सेंटर नव्याने बांधकाम करण्यात यावे. चौथी मागणी आहे बाबा भाजी विक्रेत्यांना गाड्या बांधून देण्यात यावे. पाचवी मागणी आहे नगरपालिका हातवाढ करण्यात यावी. सहावी मागणी आहे की तक्रार निवारण, सर्वसामान्य जनते वेगवेगळ्या तक्रारी, या तक्रार निवारण छत्तीस तासात करावं. आणि सहावी सातवी मागणी अशी आहे की पंढरपूरचा जो कारभार पारदर्शी करण्यात यावा. ह्या मागणीसाठी आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे. त्यामध्ये सर्वांगीण विकास होईल. पंढरपूर वासियांचा विकास झाला तर पंढरपूरचा विकास होईल, पंढरपूरच्या जनतेचा विकास झाला तर पंढरपूर. या प्रमुख मागण्यासाठी आम्ही धरणं आंदोलन लावले. कालपासून आम्ही अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस पासून हे धरणं आंदोलन चालू केलेलं आहे. आमच्या या मागण्या त्यामुळे नगरपालिका येऊन ती प्रतिक्रिया देतील, त्यांना जे योग्य वाटते, त्यांना जे जमते, त्यांच्या हातात जे आहे ते कारवाई ते करतील.
आता तुम्ही म्हटलं की अं, भाजी विक्रेते आहेत त्यांना गाळे बांधून देण्यात यावं, तिथं ती जागा वगैरे आहे तिथं बांध- बांधायला पाहिजे का दुसरीकडे बांधायला पाहिजे असं?
नाही, तिथंच बांधायला पाहिजे. तिथं भाजी मार्केट आहे, तिथं त्यांना कट्टे गाळे छोटे छोटे गाळे बांधून दिले पाहिजे. त्यांना रात्री त्यांचा माल ठेवता यावा यावा सकाळी परत चालू भाजी विक्रेते चालू करता यावे त्यांना, त्या ठिकाणी त्यांना करून देण्यात यावे.
आता गाळे तुम्ही बांधायचं म्हणताय, पण कुठं असं जागा काय असं काय आहे काय?
हा, अशा बरेच नगरपालिका जागा आहेत, स्टेशन रोडला जागा आहे, त्या खादीग्रामोद्योगची जागा आहे, परत इकडे बा-, बागेची जागा आहे, जुनी शॉपिंग सेंटर आहे ते त्याचे बांधकाम करून आतमध्ये मोकळी जागा आहे, तिथं त्यांनी गाड्या बांधावी.
त्या उद्देशाकरता आम्ही हे आंदोलन करतो. सर्वांगीण विकास झाला तर पंढरपूरचा विकास. जसं घरातल्या लोकांचा विकास झाला घराचा विकास होतो. घराचा विकास कधी होतो? घरातल्या लोकांचा विकास झाल्यावर. तसं पंढरपूरच्या स्थानिक लोकांचा विकास झाला तर पंढरपूरचा विकास होईल. आधी स्थानिक लोकांचा विकास करा, त्याकरता गाडी पाहिजे.
सातत्यानं मागणी करून देखील तरी देखील विकास होत नाहीये. किंवा आता हे तुम्ही उपोषण धरलेलं आहे किंवा हे बेमुदत धरणं आंदोलन आहे, बरोबर, जर ह्यातून जर नाही तुम्ही मागण्या पूर्ण झाल्या किंवा तर ह्याच्या पुढे काय करणार?
धरणे आंदोलन. हा, हे पुढचं धरणे आंदोलन, आम्ही पुढे आंदोलन कसं करायचं हे ठरवून करू. पुढे उपोषण आहे, कुठं उपोषण करायचं ठरवू, त्यावेळेस त्यांना लक्ष देईल कुठं उपोषण करणार आम्ही. नगर विकास मंत्री आहे, मंत्रालय आहे, आयुक्त आहे, त्यांच्या पुढे पुढचं आम्ही आंदोलन करू.
आता पंढरपूरचा विकास झाला पाहिजे, रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे म्हणतात, परंतु पंढरपूरमध्ये झोपडपट्ट्या हाय अशा आहेत, तिथं रस्ते व्यवस्थित नाहीये, इतकी तिथं घाण असते, त्याच्यावर कोणी बोलत नाही. आज पंढरपूरमध्ये जर मोठे मोठे रस्ते आहेत त्या रस्त्यावरती पुतळे बसवले जातात, डेकोरेशन केले जाते वगैरे. मुख्यमंत्री यायचं म्हटलं का मुख्यमंत्री येणारा जाणारा जो रस्ता आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे, तुम्ही रिंक लिंक रोड वगैरे बघू शकताय वगैरे. तर झोपडपट्ट्या जशा आहेत तशा आहेत, तर त्याचा विकास आराखडा का असा आहे का, म्हणजे असं काही केलं पाहिजे असं?
तर विकास हा केलाच पाहिजे, त्या त्यामध्ये प्लॅनिंग केलं पाहिजे, त्या लेआउट तयार केला पाहिजे, रस्ते सरळ व्यवस्थित, सगळ्यांना सुटसुटीत जाणं येणं, त्याच्यात ड्रेनेज लाईन ब्लॉकेज होऊ नये, ड्रेनेज ब्लॉक ब्लॉक होऊ नये, त्याचं घाण पाणी वर येऊ नये, या सगळ्या सुविधा त्यांनी केल्या पाहिजे व्यवस्थितरित्या. आणि तेच तेच काम सारखं करून एकदा केलं तर त्याला पाच दहा वर्ष त्याला धक्का लावायची गरज पडू नये, काम करण्याची गरज पडू नये, अशी व्यवस्था त्यांनी करावी.
पंढरपूरमध्ये मुख्य मुख्य ठिकाणी झोपडपट्टी वसाहत आहे वगैरे, त्याचा विकास झालेला दिसत नाही, रस्त्याचा विकास बऱ्यापैकी केला जातोय. पंढरपूरमध्ये लाखो रुपयाचा निधी येतोय पण तसा विकास होत नाहीये. आणि तुम्ही युवा आहात तर व्यवसाय युवा उद्योजक कमी प्रमाणात पंढरपूरमध्ये बघायला भेटतात, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
झोपडपट्टीमध्ये जर आज आपण बघितलं, पावसाळ्यामध्ये तुम्ही कुठेही जा, कोणत्याही गल्लीमध्ये जा, तुम्हाला तिथून चालता सुद्धा येणार नाही. घरामध्ये पाणी जातं, घरामध्ये गटराचं घाण पाणी, संडासचं पाणी असू द्या, कोणतंही असू द्या, ड्रेनेज वगैरे तुंबलेलं असतं, त्याचं व्यवस्थित नियोजन नाहीये. आणि व्यवसायाचा जर मुद्दा धरला, माझं पाच वर्ष झालं सीएससी सेंटर आहे, मी घरात करतोय, जागे अभावी गाळे अभावी. जर नगरपालिकाने जर गाळे जर तयार केले, त्यांनाही चार पैसे भेटतील, आम्हाला मिळेल, त्यांचा काय टॅक्स आहे तो घ्या. आम्हाला जर गाळा दिला आमचं पण पोट पाणी भरेल. माझं एम ए झालंय, आज एम ए करून मी घरामध्ये बसतोय, तर ह्याकडे काय करता तुम्ही? ह्याच्याकडे पण मी लक्ष दिलं पाहिजे. आणि
कॉरिडॉर आता होतोय तर कॉरिडॉरचा जो आराखडा आहे त्याच्यामध्ये अशी काय तुमची पण काय मागणी आहे का बाबा तिथं गाळे चांगले झाले पाहिजे किंवा व्यवसायवाल्यांसाठी काय वेगळ्या अजून योजना केल्या पाहिजे?
हो आहे की. आता कसं आहे माहित आहे का, जर चार गाळे जर नगरपालिकेने उभा केलं तर त्यांचं नुकसान होत नाहीये. आणि जरी सुरुवातीला त्यांनी जर काही गुंतवणूक केली त्याचा त्यांना फायदा पुढे होणारच आहे. चार चार माणसांचा पण पोट भरेल, नगरपालिकेचा पण कर व्यवस्थित त्यांना पण मिळेल.
इथं अं, मशानभूमीचा बा प्रश्न सातत्याने उचलून धरला, तर मशानभूमीबद्दल काय मत आहे तुमचं?
स्मशानभूमीमध्ये एखाद्या व्यक्तीची दहन झाली तर दोन दोन तीन दिवसांनी ते तिसऱ्या लोटायला गेलं तर अजिबात तिथं राख नसते, त्याला लोटायला काय नसतं, सगळं आधी विस्कटून लोकांनी घेऊन गेलेलं असते. आणि श्रद्धेने लोक इथं नैवेद्य ठेवायला जातात, त्या तिसऱ्या घालायला जातात आणि तिथं गेलं तिसरा ठेवला की डुकरं, गाढवं आणि कुत्री त्यांचं इतकं वावर तिथं वावर आहे ते माणसाला उपजून देत नाहीत. त्यामुळे त्याची दुरावस्था आहे. तिथं व्यवस्था व्यव- चांगली पाहिजे, सगळं पाण्याची व्यवस्था पाहिजे, तिथं रक्षण करणारे तो माणसं पाहिजे, तिथं गार्ड पाहिजे, हे सगळी व्यवस्थित झाली पाहिजे.
तर अशा व्यवसायधारकांवरती नगरपालिका अन्याय करते म्हणावं लागेल, कारण नगरपालिका म्हणजे पंढरपूरचा विकास झाला पाहिजे. पंढरपूरचा विकास कधी होऊ शकतो? आर्थिक उलाढाल झाल्याशिवाय विकास होऊ शकत नाही. आणि ज्याच्याकडून आर्थिक विकास होणार आहे, ज्याच्याकडून पंढरपूर नगरपालिकेला अ, काहीतरी भेटणार आहे किंवा पंढरपूरमध्ये चलन फिरणार आहे, अशी व्यावसायिकवाल्यांना जर पंढरपूर नगरपालिका अशा पद्धतीनं अ, ही करत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. तर हे बरोबर आहे का? आता याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
जे व्यवसायधारक आहे हे शासनाच्या आणि शासनाला मग जे काय टॅक्स रुपये गोळा करून तो जीएसटी गोळा करून घेतो, हा दुवा आहे, व्यवसायधारक हा दुवा आहे, सर्वसामान्य जनतेचा आणि सरकारच्या मधला दुवा आहे. हे व्यवसायधारक स्वतःच्या पैशातून टॅक्स जीएसटी भरतात आणि परत ते व्यापारी ग्राहकांना वसूल करतात. तो जे जीएसटी भरला जातो त्या जीएसटीचा मोबदला व्यापाऱ्यांना अजिबात मिळत नाही. व्यापारी स्वतः पाच टक्क्यावर धंदा करतो आणि सरकारला अठरा टक्के जीएसटी गोळा करून देतो. मग यासाठी या व्यापाऱ्यांना काय करतो मी सुविधा दिल्या पाहिजे. हे माझं म्हणणं आहे, सुविधा देण्यासाठी तुम्हाला त्यांना व्यवसायासाठी गाडी करून द्या, तुम्हाला सगळ्यात जास्त टॅक्स कोण गोळा करून तो व्यापारी गोळा करून, त्याकरता व्यापाऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे.
महाराष्ट्र सरकार देवेंद्र फडणवीस आता एक सध्या व्हायरल होते की दहा लाख रुपये व्यवसाय व्यावसायिकाला दिले जातात. दहा लाख रुपये दिल्यानंतर तुम्ही सातच लाख रुपये फेडायचे आहेत आणि व्यवसाय वाढला पाहिजे असं एकीकडे म्हटलं जात आहे. आणि पंढरपूर नगरपालिका एकीकडे व्यवसायवाल्यांचं अं, म्हणजे गळं दाबत आहे असंच म्हणावं लागेल आणि आणि खच्चीकरण करते असं म्हणावं लागेल. या ठिकाणी आपण अं, थांबूया.